सर्दी का काय झाली जणू, त्याने काय होतंय, काय होतंय, काय बोच्यातून पाणी येतंय होय त्याचे, काय होतंय, काय बोच्यातून पाणी येतंय होय त्याचे, यात काय आहे एवढं? गेलं ना माघारी आलं घरी आणि भेटायला गेलो, एवढं मरण, एवढं प्रेम, अगं बाबा एवढी माया. आणि ते भाषण कुठे गेलं मग? ते तमाशातल्या सगळ्या गवळणी येत्या त्याला, सगळ्या पिक्चराचे नावं सांगतो, जुने कोणाच्या ध्यानात नाही ते हिरोनी हिरोनी त्याचे नाव सांगतो, नवीन पिक्चराचं सांगतो, दुसरं कामच करतो का पिक्चरच बघतो का कोण, नवीन पिक्चराचं सांगतो, दुसरं कामच करतो का पिक्चरच बघतो का कोण, इतकं येतंय. आणि मग लोकांचा विश्वास बसला ना राव की प्रामाणिकपणा ऐकणार नाही. 0 मिनिटात प्रामाणिक पकडा, रोख आताच पडायला लागला वा. गुडघे टेकले एका घापक्यासच. अरे अरे अरे, भोळ्यापणाचं पांघरून घेऊन माझ्या भोळ्या बाबड्या समाजाला नको फसवू.
राजीनाम्याच्या मागणी गेल्या होत्या.
सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली आणि मनोज जरांगे पाटील यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. आपण पाहिलं की मनोज जरांगे पाटील यांनी कशा पद्धतीनं सुरेश धस यांच्यावर टीका केलेली आहे आणि त्यांच्यावर शाब्दिक वार सुद्धा केलेला आहे. जर आपण पाहिलं तर मागच्या काही काळामध्ये सुरेश धस आणि मनोज जरांगे पाटील हे दोघंही आपला एकाच स्टेजवर पाहायला मिळालेले होते. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे आणि ही संपूर्ण गुंडगिरी बीड जिल्ह्यातून हद्दपार व्हायला पाहिजे, यासाठी सुरेश धस आणि मनोज जरांगे हे आक्रमक झालेले होते. पण मात्र सुरेश धसांनी ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे यांची भेट घेतली आणि त्या भेटीमागची नेमकी काय कारणं आहेत, कशामुळं भेट घेतली हे मात्र सुरेश धसांनी सांगितलं असलं तरी ती फक्त वैयक्तिक भेट होती असं म्हणले असले तरीसुद्धा सुरेश धसांवर ज्या पद्धतीनं टीका होती सर्व स्तरातून, त्यामुळं सुरेश धस हे टीकेचे धनीसुद्धा झालेले आहेत. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये मनोज जरांगे पाटील सुरेश धसांवर ज्या पद्धतीनं आक्रमक झालेत त्यांनी एवढ्या लवकर आक्रमक व्हायला नाही पाहिजे, सुरेश धसांना थोडा वेळ दिला पाहिजे, त्यांची भूमिका स्पष्ट करू दिली पाहिजे असं सुद्धा काही जण म्हणतात. पण मात्र ज्या पद्धतीनं सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांची भेट घेऊन चुकीचं केलंय अशा सुद्धा प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणात येत आहेत. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.